कई साधु मंत्रांकडून आता प्रसादाला सुद्धा सर्टिफिकेट दिले जाणार आहे तशी संकल्पना प्रसाद आला प्रसाद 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 घ्यायला ओम एक सवाल एक सवाल और पूछता हूँ सर लोकसभा स्पीकर को लेकर सवाल है कि लोकसभा स्पीकर का चुनाव होना है एनडीए अलायस के तौर पर आप ये जो पद है लोकसभा स्पीकर का वो अलायंस पार्टी को पा आना चाहिए या फिर बीजेपी को आपका क्या मत है उस पे क्या विचार है आपके ना मैं लोकसभा का का सदस्य ना राज्यसभा उसके सर, बारे में सर, सर, जिनको उसके बारे में जो सोचना है वो सोचेंगे विधानसभा दावा कायम है विधानसभा तुम्हें जो दावा तो आज ही काम बच्ची सात सदस्य जे आहेत जे आपण आमच्या आमच्याकडे आहेत पंधरा वीस तर जास्तीत मिळतील की नाही लढायला इस... तो माघरा आहे तो तुम्ही नाशिकच नेतृत्व करता कांद्याच्या प्रश्नावरती नाफेडचे अधिकार गोठवले वाणिज्य मंत्रालय आता थेट जर ठरवणार काय काय देखे तुमचा नाराज होणं स्वाभाविक आहे क्योंकि जब जैसे मैं विश्लेषण करता हूँ कि ये क्यों हुआ वैसे वो भी कर रहे हैं अब मैं ये कहना चाहूँगा कि भाई अड़तालीस सीटों में हमको कितनी सीटें दी गई चार और चार में जो है दो सीट जो है वो तो जो शिरू जो है वो शिंदे साहब का आदमी उधर आके और वो बाकी दूसरा क्या है वो परमानें वो भी उन्होंने कहा कि एक जनडर समाज को देना चाहे जानकर तो, तो हमारे पहले में आए दो से एक रायगढ़ दूसरी बारह एक जगह हम जीत गए एक जगह हम हार गए हम उससे कैसे आप बोल सकते हैं कि 48 सीटों पर परिणाम हुआ हमको तो, तो दो ही सीट मिले सही मायने में लड़ने के लिए दूसरी बात ये मानता हूँ कि थोड़ी सी जो है पीछे हट हाँ हुई है मगर ये देश में दूसरे राज्यों में भी तो ये हुआ है जैसे यूपी कोई भी बोल नहीं रहा था कि ऐसा यूपी में इतने पीछे बीजेपी आएगी महाराज तो उसके कारण जो है ये सिर्फ अजीत पवार घट ये है ये कहना मैं वाजिब नहीं समझता ठीक है उनकी आलोचना करने का किया है उसके ऊपर मैंने आपको जो जवाब दिया है सर तन्ना था विचार रखना मला काय काय माहिती सप्टेंबर मध्ये सगळी पद गेलेली आहेत सुनीत्रा वहिनी असला दादा असली घराणेशाही असं वाटत नाही कारण आजपर्यंत भाजपकड म्हणजे घराणेशाही सर्वसामान्य कार्यकर्त्याला कधी नाही मिळाला आणि मुस्लिम मतदार जे आहेत ते महायुतीकडे आले नाहीप म्हणजे महायुती का मागे पडली महाराष्ट्रामध्ये त्याचं काहीतरीच विश्लेषण झालं पाहिजे काहीतरीचा अभ्यास झाला पाहिजे माझ्या दृष्टीने हा अभ्यास आहे पण आता मीच काय म्हणतो मुख्यमंत्री पण तेच म्हणायला लागले बाकीचे सगळे जे नेते आहेत ते पण तेच म्हणायला लागले की म्हटल्यामुळे असं लोकांना म्हटलं की संविधानामध्ये बदल करण्यासाठी असा प्रचार केला गेला आणि तो प्रचार लोकांच्या मनामध्ये बसला त्याच्यामुळे दलित आणि आदिवासी समाज दूर गेले आणि मुस्लिम समाज तर दूर गेलेच होते काय ते तुम्हाला कल्पना

तिकीट त्यांनी फायनल केलं असं मला सांगितलं म्हणून कामाला लागलो आणि त्याच्यानंतर एक महिना त्याचं जे आहे निकाल जाहीर होईना त्याचं मी म्हटलं पण आता हे बस झालं ह्युमिलिएशन खूप होतं काय मी थांबून घेतो समोरचा काम काम जो आहे उमेदवार एक महिन्यापासून कामाला लागलेले आहेत कोणाला द्यायचं त्यांना द्या आणि ते माघार घेतल्यानंतरसुद्धा बारा पंधरा दिवसांनी जे आहे उमेदवारी जाहीर झाली म्हणजे शेवटच्या फॉर्म भरायचा शेवटचा दिवस त्याच्या आदल्या दिवशी आता या सगळ्यांचे परिणाम शेवटी जे आहे जय पराजय याच्यावर होत असतात पक्षातून काही नाही ठीक आहे आता पक्ष म्हटल्यानंतर सगळ्या गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे होत नाही थांबावं लागतं काही वेळेला आपल्याला थांबण्याची बरं माझ्या आयुष्यामध्ये सत्तावन्न वर्षाचं आयुष्य झालं राजकारण जेवढं शिवसेनेला झालं तेवढं मला झालं त्याच्यामध्ये अनेक वेळा असं झालं की आपल्याला वाटतं की असं व्हायला पाहिजे पण नाही म्हणत असेल कदाचित दैवाचा भाग असेल कदाचित काही कम्पल्शन्स असतील असतील किंवा राज्यसभा फक्त मी आलो आहे फक्त भिडेवाड्याचं काम म्हणजे भिडेवाडा आता ती जागा जी जा आहे सुप्रीम कोर्टापर्यंत लढू आपण आणि जागा ताब्यात घेतली पण पुढे अजून त्याचं काम सुरू होत नाही मध्ये हे दोन अडीच महिने जे आहे आचारसंहिता आणि निवडणुकीमध्ये गेले त्याचबरोबर आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले ज्या वाड्यात राहत होते ज्या वाडीची विहीर आहे बाल संगोपन केंद्र वगैरे सगळं आहे त्या वाड्याच्या बाजूला पाचशे माणसंसुद्धा बसू शकणार नाहीत अशी सुद्धा जागा नाही त्यामुळे ती जागा मोकळी करावी आणि महानगरपालिकेचं आणखीन एक तीनशे मीटरवर सावित्रीबाई फुले यांचं एक स्मारक आहे ते जोडण्यात यावं यासाठी आम्ही गेली कित्येक वर्षे प्रयत्न करतो परंतु पाऊल काय पुढे पडत नाही आता मग शेवटी काल कळलं की अजित दादा इकडे येणार आहेत मिटिंगला तर म्हटलं आमची पण मिटिंग आहे पालकमंत्री आहात तुम्ही आणि मग कुणीतरी मग उपोषणाला बसलं अडचण निर्माण झाले त्याच्यानंतर काहीतरी पावलं उचलायची त्यापेक्षाही स सरकारी अधिकारी का काम करत नाही त्यांना करायचं नाही आहे का त्याच्यासाठी आम्ही आंदोलन करण्याची आवश्यकता आहे का हे सगळं त्यांना विचारलं पाहिजे त्यासाठी मी खास इथे आलो आहे धिरेवाड्याचे दोन तीन डिझाईन्स महापालिकेनं राज्य सरकारकडे पाठवून दिल्या त्याच्यापैकी एकही नक्की झालेलं नाही आणि त्याच्यावर सुद्धा निर्णय होत नाही नेमकं बघून आम्ही मी स्वतः करीम साहेब या चीफ सेक्रेटरी यांना पाच सात वेळा फोन करून सांगितलं त्यांनी दोन तीन मीटिंग घेतलेलं आहे या बाबतीमध्ये काय करावं कसं करावं काय असावं तिथे आता मी म्हटलं एकदा जर काही करा जे काही करायचं ते सुरू तर करा मग पाहू त्याच्यामध्ये काय ॲडिशन डिलिशन काय करायचं त्यानंतर करता येतील शाळेची सुद्धा घोषणा झाली होती जेव्हा हो हो पण आता त्यांचं असं म्हणणं आहे की तिथे काही अडचणी आहेत शाळा निर्माण करण्यासाठी तिथे पार्किंगची जागा नाही आहे तिथे आजूबाजूला जे त्यांचं म्हणणं आहे की अनेक शाळा आहेत मग मुलं येतील का तिथे आणि मग त्याच्यासाठी किती माळ्याची बिल्डिंग बांधावी लागेल त्या सगळ्या पार्श्वभूमीवर मग तिथे कौशल्य विकास असं काही सुरू करावं का स्मारक आणि कौशल्य विकास किंवा इतर काही गोष्टी सुरू करता येतील का स्मारक आणि शिक्षण ह्या दोन्ही गोष्टी तिथे कसा मेळ बसेल याचा विचार जो आहे अनेक काय म्हणजे दोन वर्ष तरी निदान आम्ही सगळे प्रयत्न करतो आहोत आता एकदाच आम्ही सांगतो की काही निर्णय घ्या पण घ्या शाळेचा प्रश्न बारगळला पुढे वीस दिवसात महायुती दिसणार नाही आणि अर्थसंकल्प अधिवेशन संपल्यानंतर हे तिन्ही पक्ष वेगळे होतील असं रोहित पवारांचा दावा आहे असं आहे की त्यांनी काय भविष्य कुठे पाहिलं मला काही कल्पना नाही पण मी पाहिलेल्या भविष्यामध्ये कसं काय दिसत नाही सर एक हिंदी मी सवाल पोचता जबसे नतीजे आहे चुनाव के संग